नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्या सर्वांना सुखाचं समाधानाचं जाव हे स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीला महिला बांगड्या भरतात. या बांगड्या भरण्याचे काही नियम असतात. हे नियम आपल्या सर्वांना माहिती आहे का? संक्रांतीला तुम्ही बांगड्या भरतात तर तुम्हाला हे काही नियम माहिती असायला पाहिजे. संक्रांतीला बांगड्या भरताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्या पाहिजे, बांगड्या किती घालायच्या, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. विवाहित महिला म्हटलं की हातात बांगड्या, कपाळी लाल कुंकू, पायात पैंजण, जोडवी आणि मंगळसूत्र, याचबरोबर नथ ह्या सर्व गोष्टी आल्याच. हातात बांगड्या घालण्याची परंपरा वैदिक काळापासून सुरू आहे. हातामध्ये बांगड्या घालणे हे केवळ शृंगाराशी संबंधित नाही, तर त्याबद्दल धार्मिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनेक महत्त्व सांगण्यात आले आहे. धार्मिक दृष्टिकोनातून असे म्हणतात की बांगड्यांच्या आवाजाने अनेक अडथळे दूर होतात आणि वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. पहिले कंकण सौभाग्याचे भूषण असा मंत्र नवविवाहितेला तिची पाठवणी करताना दिला जातो. कंकण हे सौभाग्याचे भूषण मानले जाते. महिलांच्या जीवनात बांगडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुरातन काळापासून स्त्रिया कंकण किंवा बांगडी घालतात. सौभाग्यवती बाईने रिकाम्या हाती कधीच राहू नये असे जुने लोक सांगतात. पूर्वीच्या काळी राजस्त्रिया किंवा महाराणी सोन्याच्या, मोत्याच्या, त्याचप्रमाणे चांदीच्या बांगड्या घालत असे. सध्याच्या काळामध्ये अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केले जाते. फॅशन म्हणून अनेक महिला बांगड्या घालत नाही. जसं मंगळसूत्र हे महिलेचे स्त्री अलंकार आहे, त्याचप्रमाणे बांगडी देखील महिलेचे हे अलंकाराचा एक भाग आहे. आपल्या हातामध्ये एक तरी किमान एक तरी काचेची बांगडी असायला पाहिजे. हातात बांगड्या घातल्यामुळे आपल्या हाताच्या नसेवर दाब पडतो आणि आपलं रक्तभिसरण हे चांगलं होतं. यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा सुरळीत राहतो. याचप्रमाणे बघा, नवविवाहितेला हिरवा चुडा भरला जातो. आता या मागचे कारण काय तर बघा, नवविवाहितेने हिरवा चुडा घातल्यामुळे तिचे बाहेरच्या वाईट गोष्टींपासनं, वाईट शक्तींपासनं तिचे संरक्षण होते. त्याचप्रमाणे महिलेने काचेची बांगडी आत हातात घातली तर बघा तिला आदिशक्ती तत्व ऊर्जा प्राप्त होते. महिलेने हातात बांगड्या घातल्यामुळे पती आणि मुलगा दीर्घायुष्य होतो असे देखील म्हणतात. याच याचप्रमाणे गरोदर स्त्रियांना देखील सातव्या महिन्यात बांगड्या देण्याची प्रथा होती. बघा, सातव्या महिन्यापर्यंत महिलेच्या बाळाच्या मेंदूच्या मेंदूचा हा पूर्ण विकास होतो आणि त्यानंतर त्याला ऐकण्याची क्षमता प्राप्त होते. हातात बांगड्या घातल्यामुळे ह्या बांगड्यांच्या आवाजामुळे त्याची ऐकण्याची क्षमता ही जास्त वाढते. या कारणासाठीच सातव्या महिन्यात महिलेला हातात बांगड्या भरल्या जायच्या. आत्ताच्या बदलत्या काळामध्ये स्त्रिया ह्या हातामध्ये अजिबात बांगड्या घालत नाही, परंतु असं न करता स्त्रियांनी एक तरी काचेची बांगडी ही आपल्या हातामध्ये घातली पाहिजे. बांगड्यांच्या घर्षणाने वातावरणात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते. तर आता आपण पाहूया बांगड्या भरण्याचे काही नियम. असे म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्रियांच्या हाताच्या बांगड्यांचा खळखळाटाचा आवाज असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव टिकून राहते. आता बांगड्या कशा भरायच्या तर बघा, बांगड्या भरताना सर्वात अगोदर पहिला नियम म्हणजे दोन्हीही हातामध्ये आपल्याला सारख्या बांगड्या ह्या घालायच्या नसतात. तुम्ही जर का सहा सहा बांगड्या घालणार असाल तर तुम्हाला एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहे. म्हणजेच आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी ही वाढीव घालायची असते. जेव्हा तुम्ही बांगड्या भरायला जाताल तेव्हा कधीही तुमचा हात हा रिकामा नसावा, म्हणजेच तुमच्या हातामध्ये एक तरी आधीची बांगडी ही असावी. जर का तुमच्या हातामध्ये बांगडी नसेलच तर तुम्ही अगोदर तुमच्या एका हातामध्ये दोरा बांधून घ्यायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला बांगड्या भरायच्या आहे. पुढचा नियम म्हणजे तुम्ही बांगड्या भरल्यानंतर बघा, बांगडी जर का तुमच्या हातामध्ये टिचलेली असेल, बांगड्या भरून झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आपल्या हातामध्ये टिचलेली बांगडी आहे तर ती टिचलेली बांगडी तुम्हाला काढून टाकायची आहे, कारण अशा बांगडीमुळे आपल्या शरीरात ही निगेटिव्ह ऊर्जा जास्त प्रमाणात वाढते. यानंतर पुढचा नियम म्हणजे बघा, विवाहित स्त्रियांनी आपल्या बांगड्या ह्या कधीही दुसऱ्या स्त्रीला द्यायच्या नाही. आपण वापरलेल्या बांगड्या देखील कधीही आपण दुसऱ्या स्त्रीला द्यायच्या नाही. यानंतर पहा, विवाहित स्त्रियांचे हात हे कधीही रिकामे नसावे. तुम्ही एक तरी काचेची बांगडी हातात ठेवावी, आपले हात कधीही रिकामे नसावे. त्यानंतर बघा, तुम्ही जर का सोन्याच्या बांगड्या घालत असाल तरी सुद्धा त्या बांगड्यांबरोबर एक काचेची बांगडी तुम्हाला ही आवर्जून घालायची आहे. विवाहित महिलांनी कोणत्या दोन कलरचे शुभ रंग शुभ रंगाच्या बांगड्या हातात घालाव्या तर बघा, लाल रंग आणि हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि त्याचबरोबर आपल्या पतीचे दीर्घायुष्य देखील राहते. आपला पती हा दीर्घायुषी होतो. यानंतर असे कोणते दोन रंग आहे की ते रंग आपल्याला वर्ज्य करायचे आहे. बघा, विवाहित स्त्रियांनी कधीही काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये.
एक वेळेस अविवाहित महिलेने किंवा ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा स्त्रियांनी, मुलींनी या बांगड्या घातल्या तर चालतील, परंतु विवाहित महिलांनी काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही. यामुळे तुमच्या घरातील वातावरण हे नकारात्मक बनू शकतं, पतीचं दीर्घायुष्य हे कमी होऊ शकतं, घरात दरिद्री येऊ शकते. तर बघा, मकर संक्रांतीला महिलेने बांगड्या घालताना ह्या नियमांचं पालन करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.